Audio Jungle. Audio Jungle.
Shivaji महाराजचा विटंबन करणाऱ्या राज्य शासनाचा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचा विटंबना करणारा राज्य शासनाचा विटंबना करणारा केंद्र शासनाचा, या सरकार या सरकारचं करायचं काय? या अजित पवारचं करायचं काय? या एकनाथ शिंदे करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराजची विटंबना करणाऱ्या राज्य शासनाचा, छत्रपती शिवाजी महाराजची विटंबना करणाऱ्या केंद्र सरकारचा, मोदी सरकार, एकनाथ शिंदे सरकार, युती सरकार, छत्रपती.
महाराष्ट्राच्या इतिहासामधला सर्वात काळा दिवस आहे. कारण का जो ज्या पुतळ्याला तीन तीन वर्ष चार चार वर्ष बनवायला लागतात तो आठ महिन्यामध्ये पुतळा तयार केला आणि तिथं बसवला आणि ते काल त्या पुतळ्या पुतळा कोसळला. आणि हे शासन इतकं नालायक आहे की असं सांगतंय की ताशी चाळीस पंचेचाळीस किलो किलोमीटरच्या वेगानं वारं वाहतंय, त्यामुळं हा पुतळा पडला. पण हे सरकार सुद्धा खोटं बोलतंय. आज आपण बघितलं देशामध्ये किती अरबी समुद्रात कुठं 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 पुतळे उभारलेत, त्या पुतळे कुठल्याही पुतळ्याला काही झालं नाही. हा निकृष्ट दर्जाचं काम झाल्यामुळं हा पुतळा कोसळला. आम्ही मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने त्यांचा तीव्र निषेध करतो.
जो पस्तीस फुटी पुतळा केवळ आठ महिन्यापूर्वी या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मालवण येथील राजकोट किल्ल्यावर उभा केला होता. केवळ लोकसभा डोळ्यावर समोर ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांवर किंचित प्रेम नसणारे नरेंद्र मोदी, एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांनी मताचा लालचेपोटी अत्यंत निकृष्ट दर्जाचा पुतळा त्या ठिकाणी उभा केला. अवघ्या आठ अवघ्या दोन ते तीन महिन्यात हा पुतळा कालच्या वादळ वारांनी नेस्ताभूत झाला. कालचं तिथलं जर वातावरण बघितलं तर शिवप्रेमीच्या डोळ्यात पाणी येतील. प्रचंड प्रमाणात शिवप्रेमी नाराज आहेत आणि ह्या हे सरकार फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतं, छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद मोदी के साथ म्हणतं आणि हे पुतना मावशीचं प्रेम हे छत्रपती शिवाजी महाराजांवर दाखवलं जातं. अशा सरकारचा आम्ही धिक्कार करतो आणि येणाऱ्या काळात किती दिवस गेले याला महत्त्व नाही, अत्यंत चांगला पुतळा, ब्रांचचा पुतळा त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या भव्य दिव्य प्रमाणात उभा करावा आणि विधानसभेला हे लाडकी बहीण योजना असतील, ही योजनापेक्षा छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं दैवत आहे. अशा या दैवताचा अपमान करणारा राज्य शासनाचा आणि केंद्र शासनाचा.
सोलापुरातील तथाकथित नामांकित उच्च महाविद्यालयास सोलापूर विद्यापीठाकडून शिक्षक मान्यता नाही, तरीही राजरोसपणे नियम डावलून महाविद्यालय सुरू. पहा सविस्तर वृत्तांत लवकरच आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर.